छोट्या छोट्या मुली आहेत मुलं आहेत त्याच बरोबर परिसरामधील सर्व झालं आता मी धावून घेत नाही राज काय झालं परवा तृभारवाडीच्या सभेला जाण्यासाठी माझी गाडी जात होती काही मुलं मागच्या फाट्यावरती उभी राहिलेली होती आणि त्या मुलाचं मला भेटायचं होतं पण माझ्याही लक्षात आलं नाही की आत म्हणजे दुकानाच्या समोर बसलेली होती आणि माझी गाडी पुढे आली त्याने फोन करून सांगितलं आणि एक व्यक्ती गाडीच्या आडव येऊन पुढे येऊन उभा राहिला आणि मग त्या माणसांनी मला आपल्या गावामध्ये आणलं आणि आम्हाला एक दिवस द्या असा त्यांनी सांगितला आणि खर तर तीस पस्तीस एकर एकरच मैदान त्यांनी बघितलेलं होतं दोन ते तीन तालुक्या किमान एक लाख लोक उपस्थित राहतील असं निवेदन त्यांनी केलेलं होतं पण गेल्या चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये एवढा पाऊस पडला की ही गाव सगळी पाण्याखाली आहेत या गावातले हस्ते तुटून गेलेले आणि अशी आसमानी संकट या इथल्या शेतकऱ्यांवरती या भागातल्या नागरिकांवरती आलेलं आहे याची आम्हाला कल्पना आहे तरी पण आज आम्ही ओबीसीच्या संदर्भात मेळाव्या संदर्भात आम्ही शब्द दिलेला होता आणि आम्ही आज इथं आजो आणि एवढ्या गड पावसामध्ये हे सगळे नागरिक इथं उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं गेल्या दोन चार दिवसामध्ये काय परिस्थिती घडते याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मी माझा मनोगत व्यक्त करेन तुम्ही पावसात भिजता आहात याची मला कल्पना आहे आणि तुम्ही पावसात भिजता आहात पण भिजत असताना तुम्ही शेतकऱ्याची लेकर आहात आणि बोलतोय पाच ते दहा मिनिटात बोलेन पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की ये ये आता येत असताना नगरला बायपासवरती आमच्या गाडीवरती हल्ला झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर खर तर माझ्या बरोबर पुढे पोलिसाची गाडी आहे माझं पोलिसाची गाडी आहे पोलिसांकडं वेपन आहे म्हणजे बंदुकी आहेत तरी माणसं न वापरता गाडीवरती हल्ला करताय यांना डिपार्टमेंटची भीती राहिलेली नाही आता पुढचं जाऊन सांगतो तो हल्ला झाल्यानंतर मनोज गरंगीनी बाहेर दिली की हा स्टंट करतायत स्वतःच्या गाडीवर स्वतः हल्ला करतायत आणि स्टंट करतायत पाचच मिनिटानं दरवी नावाच्या आंदोलकाला म्हणजे ज्या माणसानं गाडीवरती हल्ला केला भ्यार हल्ला केला त्या माणसाला त्यांनी अटक केली बाबांच्या गाडीवरती पेट्रोल टाकून आड लावण्यात आली आणि परत म्हणला हा याच्या नेवण्यानं हल्ला केला परत कोण आरोपी त्या सगळ्या महाराष्ट्राला बघितलं आम्हाला सांगायचं आहे कसं आहे आम्ही संविधानाची भाषा बोलतोय आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना मी तुम्हाला एवढं सांगेन खर तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्ष नेत्याच्या माणसांना आमची विनंती आहे महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे प्रत्येक आमदार खासदाराला आमची विनंती आहे आमचं आज रोजी ओबीसीचं आरक्षण गेलंय आणि तुम्ही बोलायला तयार नाही आम्ही गावगाऱ्याची पोरं ओबीसीची पोरं आम्ही बोलायला लागलोय तर आमच्यावरचे हल्ले होत आहेत मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं नाही काय बोलतोय मी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तुम्ही केलं नाही हे जबाबदारी ओबीसीच आरक्षण आज रोजी गेलंय आणि जे ओबीसीच आरक्षण म्हणून आम्ही आंदोलन घेतोय मेळावे घेतोय माऊली आतापर्यंत नऊ हल्ले झालेले आहेत बहिरांचा त्या आत्ताच हल्ला झाला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या परवाच्या पवनकर बरोबर हल्ला झाला नितीन जगताप प्रवासा मुलगा आहे याने प्रवीण जगताप आणि नितीन जगताप त्या नितीन जगताप न वीस ऑगस्ट ला पोस्ट केले होते आता काही माणसं म्हणतील त्या विजय सिंह पंडिताला काय जाऊ द्या आता ते बोलून पाऊस करतोय माझ्या माता भगिनी माझ्या समोर बसले त्या विजय सिंह पंडिताला त्याने पोस्ट केले की विजय सिंह पंडित मला तुम्ही काम देऊ नका पण मला हकेला ठोकायची एक संधी द्या त्याच नितीन जगतापनं परवा पोच करवरचे दोन्ही हात मोडलेले डोक्यामध्ये वार केलाय त्याला टाके पडलेले आजपर्यंत त्या आरोपींना अटक झालेली नाही ना आणि आता माझ्या गाडीवरती हल्ला करून गाडीच्या का काचा फोडल्या माझ्या बरोबर असलेल्या दोन पोरांना मुक्कामार बसला त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली पण पंधरा सोडा म्हणून परत हे हातखोर परत मनाला शिबी दिली हे सगळी लोक आता पोलीस स्टेशनला जमा झाले मुख्यमंत्री महोदय आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगायचा अधिकार आहे का आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले राजाशी शाहू महाराज या महामानवाने आम्हाला आरक्षण दिले हे आरक्षण आज म्हणजे तुम्ही घालवलंय आम्ही कोर्टात गेलोय आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय ले रस्त्यावरची लढाई लढत ले असताना ओबीसी बांधवांना माझं जाती पातीची लढाई लढायची ही वेळ नाही आता तुम्हाला पातीच्या बाजूने उभं राहावं लागेल ओबीसीच्या बाजूने उभं राहावं लागेल नाहीतर माणसं म्हणतायत एका बाजूला धनगरांचं आरक्षण उभं राहिलंय एका बाजूला बंजारा समाजाचं आंदोलन उभं राहिलंय ओबीसी मंजार आहे बघा अरे आमच्या लढाई ओबीसीचं आरक्षण हा म्हणजे ताटपलं आरक्षण कोणतरी काढून घेऊन जातोय ताटातला घास अंडाचे कपडे तुमचे काढून कोणतरी घेऊन जाते अरे एका एक तिचा मेळावा म्हणलं की लाखोची लोक जमा होतात पण ओबीसीचा मेळावा म्हटलं पण ओबीसी एकवटलाय त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनेला एक लाखापेक्षा जास्त लोक जमा झाली माझे गाव गावगाळ्याच्या सगळ्या लोकांना हात जोडून करतोयची विनंती आहे आज तुम्ही दैत्य नंदूर मध्ये उपस्थित आहात दैत्य नंदूर आणि त्या राक्षसाची पूजा केली जाते या महाराष्ट्रामध्ये देशामधल्या या आहे तिची जनता दैत्याची पूजा केली जाते त्या दैत्याच्या निंबा दैत्याच्या गावामध्ये मी आलोय माझ्या माता भगिनी पुढे उपस्थित आहेत आपल्या आरक्षणाची बाजू आम्ही मीडियाच्या माध्यमातून मानतोय ते मला किती देतोय मेळावे घेतोय या अप्पर या माझ्या माता भगिनी माझ्या समोर उपस्थित आहेत आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की माझ्या पोस्टवरून बोलले काय करणार कारण सत्ताधारी आपल्या बाजूने बोलायला ना तयार नाही एकही आमदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही खासदार आपल्या बाजूने बोलायला ना तयार नाही एकही मंत्री आपल्या बाजूने बोलायला तयार नाही तुम्हाला लवकर बोलावं लागेल बोला कारण आम्ही आमच्या जाती जातीमध्ये विभागलो दिलोय अरे एक स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक नेता या महाराष्ट्रामध्ये हा माणूस हा माणूस आज वर्षी जर जिवंत असता तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसी ओबीसीवरती ही आली नसते जबाबदारीला बोलतोय मी तुमच्या समोर आलो म्हणून नाही बोला लोकनेता ज्या माणसाला म्हटलं गेलं लोकनेता एका बाजूला भगवान गडावरच्या उस्तोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांचे वंशज गुन्हा राजे यांच्या खांद्यावरती हात ठेवा मी तुम्हाला न्याय करतोय राजे मी तुम्हाला मंत्री करतोय का बोलतो मी तुमच्या समोर कारण तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल ओबीसी म्हणून एक व्हावं लागल आता आमच्यामधल्या छोट्या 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 जाती आहेत या जातींच्या हिताचं संरक्षण तुम्हाला मला करावं लागल तुम्ही आम्हीच्या गाव वगैरे मध्ये गावाच्या गावात तुमच्या आमची लोकसंख्या आहे अरे आता हल्ला झाला तर आरवो आपल्या भागातल्या सगळे लोक फोर व्हीलर गाड्या गाड्याकडून तिथून आम्हाला आरव भेटायला आले अरे गावगाड्यामध्ये तुमची आमची संख्या जास्त असून जर तुमच्या आमच्यावर हल्ले होत असतील तर गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार गावगाळ्यातला माळी साळी कोळी ते हटगर धनगर संगर वंजारी लोणारी परी गुलाव घरशी ना सुतार लोहार कुंभार बेरार बेडार दाबोशी मुस्लिम समाजामध्ये सगळे ओबीसी बांधव या सगळ्या माणसांचं संरक्षण सा करायची तुम्हाला आम्हाला आज गरज आहे बैराम बरोबर आहे का बाबा बरोबर आहे का आहे लढावं लागेल की नाही लढावं लागेल बरोबर आहे का बाळासाहेब बरोबर आहे का चुकीची नावं आमचे साधक सर पण कोण आहेत अरे बायका भेटू नको तुझ्या भवितव्यासाठी चाललंय का आहे आमच्या नव्या आमची श्रीमंडळी आहेत सगळी किती जणांची नावं घ्यायची अरे या माझ्या माता भगिनीच पावसात भिजत सुनील कुठे मंडळी आता नाव घेतलं नाही म्हणताल कुठे आमचे दुसरे सुशील कोळेकर आता एवढं नाव यांची घेतली आणि यांची नाही घेतली असं केरकर साहेब अजिबात मनात मानायचं नाही गाव वगळ्या अकरा पगर जातीची लढाई आपल्याला उभी करायची ओबीसीची लढाई आपल्याला उभी करायची आहे आता काही होत कमी जास्त उंडी तोड बाबा अरे तुम्ही आम्ही गाव घरातली शेतकऱ्याची पोर तुम्ही आणि गाव घरातली मेंढपण्याचा व्यवसाय करणारी पोर तुम्ही आणि गाव घरातली उस्तोर मधून उस्तोरी करणारी पोर अरे आमच्या जर माता भगिनीने जर काष्टता घातला आणि हातामध्ये जर कोयता घेतला नाही माणसं नाही मरायची आसमानी आणि सुलतानी संकटावरती मात करायची सर्व तरी बोललं पाहिजे कारण लगेच म्हणजे बघा आपण काय बोललं लपड आणि त्यांनी काय बोललं प्रेम अरे चांगलंय काय नक्की या महाराष्ट्रामध्ये आता मी आलोय नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये आलोय तुम्ही कुणाला खासदार म्हणून निवडून दिलं कोण कोण आता लंके आणि त्याच्या अगोदर कोण विखे पाटील विखे राधाकृष्ण विखे बरोबर आहे काय केले सांगू का तरी विखे पाटलांनी केलं असं एका उपसमितीच्या अध्यक्ष विखे पाटलांना केलं विखे पाटील तुमची पाचवी फेरी राजकारणात कारखाने तुमचं दूध संस्था तुमच्या आमदार का तुमच्याकडं खासदार का तुमच्याकडं शिक्षण संस्था तुमच्याकडं उसाची शेती तुमच्याकडं वायनरी तुमच्याकडं नोकरदार तुमच्याकडं आणि तुम्ही काय केलं ओबीसीचं आरक्षण संपवलं आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये समा आणून घुसवलं अरे गाव वगैरे मधला माझा दौऱ्याच्या कशीला काम करणार बनू भविष्याचं आमच्याचं काम करणार आहात विमुक्त जातीमधला माणूस अरे, हो अरे या माणसांचं होणार काय अरे विखे पाटील या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते समाज म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या महाराष्ट्राच्या आमदारच्या खासदार तो निशे काय काय तुमच्या नावावर अजित दादा पवार सुप्रिया सुळे शरद पवार अरे मराठा ओबीसी मध्ये सामील झाला तर गाव वगळ्यातल्या ओबीसींच्या जाती तुमच्या स्पर्धेमध्ये टिकतील का तुमचं आमचं एखादं पूर्व शिक्षक होईल डॉक्टर होईल नोकरीला जाईल अरे तुमच्या आमच्या एखाद्या माता भगिनीनं आपलं लेकरू कलेक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तर ह्या राज्यकर्त्या लोकांच्या स्पर्धेमध्ये तुमचं टिकल टिकेल का। काल परवा सुप्रिया तुले बोलल्या अजितदा पवार बोलले आर्थिक परिस्थितीवरती म्हणे आरक्षण द्या त्या कर्ज मध्ये फासे पालघ्याची एक माता भगिनी काल परवा अरे त्या माता भगिनीला अंत्यसंस्कार केलेला दादा त्या कर्ज जामखेड मधल्या लोकांनी दिलेला आहे सुप्रिया ताई स्वळे उत्कृष्ट संसदपटू अजित दादा पवार उपमुख्यमंत्री आणि रोहित दादा पवार शरद पवारांचा लाडका नातू तुम्ही म्हणता आर्थिक आरक्षण द्या माझ्या माता भगिनीला संस्कार करायला जागा मिळाली नाही ती गरीब होती म्हणून नाही तर ती होती म्हणून तुम्ही तिला संस्कार करू दिले नाही आमचा एक जाधव नावाचा कार्यकर्ता ते प्रेत घेऊन तहसील कार्यालयाच्या समोर येऊन बसला पुरोगामी महाराष्ट्र पुणे शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र एका फेकाला अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही कारण त्याची जास्त भाषेत होती म्हणून आता मी समोर एवढं बोलतोय आता मी तुमस्कर बोलतोय माझ्या माता बहिणीला सांगणे आपल्या लेकीला शिकवायचं किंवा संदेश करायला शिकवायचं अरे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या बातदानी ज्या माणसांना आमदार केलं खासदार केलं वतनदार केलं जागेदार केलं त्याच माणसाने तुमचं आमचं आरक्षण संपवलंय आता एवढा पर पाऊस पडतोय खूप काही बोलता येण्यासारखं आहे पण मी एक प्रश्न समोर उपस्थित केलेला आहे आमच्या पोलकर बरोबर हल्ला झाला नवनाबाबांची गाडी पेटवली आमच्या बैलांचा त्याला रोज शिव्या आणि रोग धमक्या येत आहेत आमचे बजरंग सानव आमच्या सुनील ठाकरेंवरचे के केसेस दाखले खोटे केसेस सत्तर लोकांची यादी आहे दोन लोकांना मारून झाले अजून सत्तर लोकांना मारले जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिवाची कुर्बानी करणारे आम्ही बलुतेदार अलुदेदार उर्दी शिवादव होतो मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमचं आरक्षण संपवलंय आज रोजी हा ओबीसी शांत आहे हा ओबीसी विखुर आहे बाळासाहेब आपल्याला या सगळ्या जात समूहांना एकत्र आणावं लागेल अरे एका जातीचा मोर्चा ज्यांना निघाला तर सर्वांगीणा बरच्या खुरफुर्या अरे तुझी कुठली जात आणि किती टक्के एकदा रस्त्यावर उत्तरित तर पाच जनसागर होता आणि वगैरे घरातला ओबीसी एकत्र आला तर रस्ता मिळायचा नाही रस्ता आज रोजी गरज आहे कुणाची आज रोजी गरज आहे वंदनीय गोपीनाथराव मुंडे सारख्या लोक नेत्याची काय बोललो आज रोजी गरज आहे सर्व माणसांच्या मनामध्ये अरे माझा नेता आहे अरे माझा माणूस आहे गोपीनाथराव मुंडेंना एक प्रश्न पुढे साहेब विचारला गेला अरे काय तुम्ही देशाचं नेतृत्व करताय तुम्ही काय केलं या लोकांना आजही लोक उतरले जातात त्यावेळी गोपीनाथराव मुंडे बोलले की या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसांना मी जर काही देऊ शकलो नसेल तर मी एक गोष्ट दिली स्वाभिमान लग्नाची ताकद आता काय बोलावं किती बोलावं तुम्ही आम्ही माणसं गावघड्यातली माणसं आहोत तुम्ही आधी पुणेश्लोक अहिले देवी शंकर संत भगवान बाबा संत सेवालाल महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू राजा संत गाडगे बाबा सेना राणे ज्यो महारे जो आताचे हर एक माणसांची प्रेरणा डोळ्यासमोर फिरूया आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एकजूट करूया आणि चढ पौसामध्ये मी तुम्हाला माता भगिनीला एक सवाल करणार आहे पुणे जर होय म्हणालात आता परत म्हणाला हा संतबाजी करतोय परत म्हणाल लक्ष्मण हा ते कंतबाजी करतोय माऊली आबा तात्या अजून सगळे माझ्या मागून उभी राहिलेल्या सगळ्या लोकांना चांगले साहेब अरुण भाऊ मुंडे साहेब अरे कुणा कुणाची नावं घेऊ हे बघा आजपासून लढाईचे लढायचे ठरवा आपण अपन जर लढलो तर आपण वाचलो आपण जर एक झालो तर तुम्हाला आम्हाला हक्का अधिकार मिळतील आणि तुम्ही आम्ही जर एक नाही झालो नाही येतलो तर आपल्याला परत गुलामी जावं लागेल काय करायचं ते ठरवा काय करायचं ते ठरवा आणि एकच तुम्हाला बाबासाहेबांचा बाबासाहेबांचा एकच मंत्र सांगेल आपल्याला जो त्यांनी मताचा अधिकार दिलाय या राज्यकर्त्या लोकांना एकच गोष्ट समजते तुम्ही तुम्ही जर एकत्र आला या राज्यकर्त्या लोकांना मताची भाषा शिकवायची ओबीसी म्हणून एक व्हायचं दीडदली तुम्हाला दोन वेळे एकत्र करायचं अरे आज ओबीसी आरक्षण के उद्ली पंचायत वसूर हो आरक्षण दादा पवार एस एस टीला निधि महा निधि तुम्हारा एख्या वस्ती ग्रह बढ़ाने तुम्हारा एखाद कारखाना दिला है, तुम्हारा आमारा एख्या प्लांट दिला सूटकिर् नहीं पवारने रावने बगित स्वतः बघितली स्वर्गीय यशवंतराव चवाना एक प्रश्न विचार होता हा महाराष्ट्र मराठां होणार का मराठी माणसांचा होणार यशवंतराव चवान हा महाराष्ट्र मराठी मानसांस होना अठा पगड़ आज रोजी या पीदीसीना मनाला मान सन्मान ख चोरीला चोरी मिळाले नाही मान सन्मानित जत मिळाली नाही आजही आमचा माणूस एखादा दुसरा अपवाद सोडला तर आमदार होऊ शकत नाही खासदार होऊ शकत नाही मंत्री होऊ शकत नाही आणि जे कुणी झाले ते पक्षाचा घे घेता लावधंदा मुंबई काही हुजूर आज रोजी तुमचं ओबीसीचं आरक्षण गेलंय तुम्ही जर नाही बोलला आणि आता ओबीसी बांधवांना आणि ने ओबीसी नेत्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही बोललं पाहिजे घरी पाठवायच तुम्ही बघा आता पाऊस पडतोय माझ्या समोर माता बघित माझे एकच नेते ना ही लढाई चालू ठेवायची का दलित बांधव आदिवासी बांधव तुम्ही कशा पद्धतीने उठाव करताय हे पाहत आहे सहा ते सत्तर टक्के लोकांना एकत्र करू आणि तुमचं आरक्षण वाचवू संविधान वाचवू अधिकार वाचवू आणि स्वतःचा अभिमान वाचवू एवढा आशावाद मी समोर व्यक्त करतो आणि ही लढाई नवरा आहे पर्यंत आता मी खूप जण नावं भेटलीत आपल्याला लढायचंय शिवाच्या शेवटच्या घटनेपर्यंत आहे शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या क्रमापर्यंत आहे देशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका